खंडोबाची तळी आरती. बोल खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट, जय मल्हार. हर हर महादेव चिंतामन मोरया, भैरोबाचा चांदोबा अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमर करगोटा बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहन माळा, डोईवर शेला अंगावर शाल, सदा ही लाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, देवाचा शृंगार कोठ लागो शिखरा, खंडेरायाचा खंडका भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार.